ऍक्शन. अगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
तुझे लग्नाला व्याजी पैसा आणला कनसी कनसी.
भारी झाला, भारी.
अग अग बनशी बनशी तुला हिस्सा देव सांग कनसी.
बापूस आहे माझा बापूस.
लेकूस.
आणि तो हापूस.
शिरब्याला येताना
आई, आमच्या बापाचा शाकरा होता ना, तो मी रातची रात निघला.
कोमला बगीचाना कोमला राजासारखा पोरगा पाहिजे मला राजासारखा पोरगा पाहिजे.
पोरगा.
खरोखरच सलमान खान आहे. यांनी एक चुकी केली, ऐश्वर्याच्या बरोबर लग्न न केलं म्हणून याचं शेवटपर्यंत लग्न होणार नाही. हे confirm.
हा, चापणाला चाललं. दिगंबरचे पोरला बघायला येणार आहे सागर पाटील आणि सागर पाटीलचा मित्र विनायक.
बायको मिळणार नाही.
हॅलो, हा, तर हे आपले शिवडीकर काका पापलेटवाले फेम आहेत. या आपल्या बन्सी बन्सी फेम वसंती आहे आणि हे आपले विजय सर आहेत. खूप मोठे, म्हणजे सगळ्या याच्यामध्ये, सगळ्या संस्थेमध्ये, सामाजिक संस्थेमध्ये, सगळ्यामध्ये कार्यरत आहेत असे आपले विजय भोसले सर. आणि हे आपले राजेश खर्डे दादा आणि हे वेसावकर फेमस आहे त्यांचे ऑर्केस्ट्रा आणि आपला आगरी कोळी शान असे आपले सोमनाथ दादा आणि हे आपले विनायक म्हात्रे साहेब. आता यांच्यासाठी आम्ही मुलगी शोधत आहेत. लवकरात लवकर आम्हाला DM TM PM काय काय करा.
नायक आहे का खलनायक आहे?
आणि हे आमचे सगळ्यात ब्युटिफुल असे दादा दिगंबर कोळी दादा.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता मी आले उलवे नोडमध्ये आणि तिथे आमचा लव सॉंगचा शॉर्ट फिल्म होणार आहे. तर कशा प्रकारे होते आणि कोण कोण आहेत ते बघा. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत उलवे नोडमध्ये. नमस्कार, त्यांच्या घरी आलेलो आहोत. यांना ओळखता का? पापलेटवाली फेमस. कधी आले तुम्ही?
थोडा वेळ झाला.
हा. आणि कोहली काय? हा, वैभव कोहली आणि वासंताईचा मुलगा का पाठी आले ना? हे इथले काका आहेत.
आता आपल्या समोर आहे वासंती आत्या.
नमस्कार.
आता तुझा कुठला गाणे फेमस झालता?
अग अग बनशी बनशी.
हा, बोल ना, बोल ना जरासा.
अग अग बनशी बनशी तुला हिस्सा देव सांग कनशी, तुझे लग्नाला व्याजी पैसा हाणला कनशी कनशी.
भारी झाला, भारी.
अग अग बनशी बनशी तुला हिस्सा देव सांग कनशी.
भारी.
अग अग बनशी बनशी तुला हिस्सा देव सांग कनशी.
तर मित्रांनो बघा, भारी भारी आत्याचा. आता तुमचं चॅनल पण आहे ना?
हा, माझा चॅनल आहे
हा,
वासंती म्हात्रे चॅनल.
वासंती म्हात्रे.
वासंती म्हात्रे चॅनल आहे.
हा, चॅनल आहे, पहिल्यापासून आहे माझा, 8 वर्ष पहिल्यापासून आहे.
वैभवी कोहली.
नमस्कार.
तर आमचा भाऊ. ओ नमस्कार.
नमस्कार, दिगंबर कोळी, भैरवनाथ कलाप्रेमी युट्यूब चॅनल फेम. तर सगळी आपली मंडळी आले, भारी भारी सगळे कलाकार आहेत.
मंडळी आलेले आहे. सोमनाथ भाऊ बरं आहेत ना? आजच्या शूट बद्दल सांगा.
आजचा सूट म्हणजे असा आहे, आपला आजचा सूट जो आहे का सासूची पुण्याई जी व्हिडिओ आहे ती म्हणजे बघा नंतर समजेलच, कारण सांगायची नसतं स्टोरी आपल्याला, समजलं ना?
बरोबर.
लगेच. हा.
हां, पण आपल्या याच्यात असं कलाकार आहेत ना का खरोखर वाखाणण्याजोगा कलाकार आणि वन टेक कलाकार. त्याच्यामुळे आमची शूटिंग लोकांच्या एक एक दिवस शूटिंग किंवा 2 दिवस असतात, पण आपल्या फक्त 2 किंवा 2.5 तासांत शूटिंग फिनिश आला.
भाऊ नमस्कार.
हॅलो
बरे आहेत ना? कधी आता आले तुम्ही?
मगाशी झालं.
हॅलो.
आम्ही बघायला पण गेलतो तुम्हाला.
दिगंबर दादाची शूटिंग असली ना की काहीच नाही, म्हणजे 15-20 मिनिटं या एक तासामध्ये शूटिंग होऊन जाते खरोखर.
हा.
आणि विषय पण चांगले असतात. हा विषय बघा, सासूची पुण्याई. मला आपण कोळीमध्ये पुण्णी, पुण्णी म्हणजे आपली करंजी बोलतो ना तशी, तशी सासूची पुण्याई. पुण्याई म्हणजे समजून जा.
बरोबर.
आणि एकदम कॉमेडीमध्ये आहे, आवडेल तुम्हाला, नक्की बघा दिगंबर दादाची सासूची पुण्याई.
चालेल. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर आपले पापलेटवाले फेमस. आजच्या शूट बद्दल काय बोलतो?
आजचं शूट म्हणजे दिगंबर कोळींची ही नवी आहे सासूची पुण्याई आणि त्यामध्ये मुलाच्या वडिलांचा रोल माझा आहे. तर आता धमाल करूया आणि त्या मुलाला बघायला जायचा कार्यक्रम आहे.
हमारे पास बहुत पैसा है.
आणि सासूची पुण्याई काय आहे ते तुम्हाला याच्यात कळेल.
आणि पापलेटवाले गाणे तुमचा भरपूर फेमस झालता ना, मग त्याच्यावर बोला ना एकदा गाणे.
ऐसा है तो ऐसा है, ऐसा है नहीं तो वैसा है,
पैसा है,
हां,
नहीं तो कैसा ही नहीं है.
भाग गए, पैसा नहीं रहेगा.
ॲक्च्युअल पापलेटवाले गाणं 7 वर्षापूर्वी आलं 2018मध्ये आणि आतापर्यंत त्याला 3.8 म्हणजे 38 लाख व्ह्यूज मिळालेले आहेत.
आपण बॅकग्राऊंड
आणि अजूनही लोकांना असते की त्या पापलेटवालीची क्रेज अजून काही कमी झाली नाही. धन्यवाद.
ओके, चालेल.
तर मित्रांनो, आता आम्ही शूट चालू करणार आहोत, तर बघा तुम्ही, नक्की मजा येईल तुम्हाला.
घेणार आहे रणजी म्हणजे
नाश्त्याची सोय केलेली आहे काकांनी, सोय काय कमी पडणार नाही इथं.
नाही, ते आपले विजय भोसले काय अध्यक्ष त्यांच्या काय, कारण मोठी व्यक्तिमत्व आहे हा.
येतं का वाजवता?
मग येते म्हणजे काय?
बघू.
अरे घे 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 रे, घे, गरम आहे. का सागर घे, सागर.
मी घेतो ते. वाजवा, व्हिडिओ चालू आहे आपली, वाजवा.
घे रे, नंतर घेतो मी, घेतो.
पण पुरुष वाटत आहे.
हा, पुरुष
भारी.
देवदास तो एंडिंग आहे का? तुझी मंदिरात कुठे आहे? रमा.
वा, भारी. आपल्या इथं आगमन झालेलं आहे ते विनायक भाऊ, master master comedy king, comedy king. काय बोलता?
मंडळी, मी कोपऱ्याशी बरोबर इथं उलव्याला आलतो, पण उलव्याला जे गाणे ऐकत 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 गेलो, कोपरला गेलो.
आवडा गाणे गुल झालेला.
बघा आई काय बोलतो.
एवढा गाण्यात एवढा गाणे कुठला लावला आता?
आईचा कुठला गाणं लावला होता तुम्ही?
गाणे बरंच लावले, मेसेज लावलेला.
दर्द, हा दर्द भरे काहीतरी असेल.
अरे तर बरे बी गाणं नव्हतं लावलं आहे. कुठं तिकडे कुठला तो गाव आहे अजून तिकडे आपण नाही रे त्याचा तो गाव कुठला आहे पुढं, एकदम पुढं, तो आपला रामबागचे पण पुढं तिकडे गेला तो बाई.
नावा.
नाव्याला.
बाबा, असं आहे.
मग काही ना, मग तुमची शूट झाली असती तरी नसतो आलो मग.
नमस्कार, तुम्ही कधी आलं?
आत्ताच.
हा.
आत्ताच डायरेक्ट लोकेशनवर पोहोचलो.
इथं भूक लागली आम्हाला.
तयारी करून आलेले आहेत पाहुणं. आता गाणी बोला तुमच्या आवाजात.
अगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
वा भारी.
काय रिक्षातून का गाडीतून? फोर व्हीलर मध्ये यायचं जरा का फोर व्हीलर मध्ये यायचं?
हा तुम्हाला काय पाहिजे? अरे बाबा बाबा, एक नंबर.
आता लवकरच आम्ही शूट चालू करतोय.
नकवा अरे नकवा.
भाई इकडे बघ ना भाई, बापूस बापूस आहे माझा बापूस.
ह्यो लेकूस.
आणि तो हापूस.
हापूस
कापूस नाही कापूस
म्हणजे काकूस, हापूस म्हणजेच काकूस रे.
कापूस. हा
आणि ही कोण?
राजेश राजेश बारे बारा आले होते
आजीच
अरे आयुष्यात काहीतरी भाजीच कर, आजीच चालेल तर.
हो. राजेश करणार करणार लक्ष आहे राजेशचा.
आजीची भाजीच होतय.
हा झालं पाहिजे. बोल, काय गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, काय पाहिजे बोल.
तसं नाही, मला महत्वाचं बोलायचंय काही.
अरे काय पाहिजे फक्त बोल तू. थांब जरा, थांब 2 मिनिटं. हा बोल.
माझा सानिया मला लग्न करायचे.
अरे तेच घाबरलास तू मग.
मग
अरे अरे चालल्या पोरी बघायला, पण नक्की कोणला पोर देतो तर
आता कुठं आल्या? थंड प्यायला माणूस आले.
ते एजंट बी काय का माझं काम नीट करी नाही.
नाही करतो ना आता, झालं समज.
हा तर आता बघूया आपण कुठला सीन आहे तो.
सीन आहे आता, मला तरी वाटतं सागरचा सीन आहे, लव सीन दाखवायचा आम्हाला.
हा
पण तो आता तर नक्की लफरेबाज सागर आवरा. तुम्हाला वाटतं सागर शांत मुलगा आहे, पक्का लफरेबाज आहे भाई.
अरे चैनी बिनी कुठून काय कुठली इकली?
भाई आमच्या बापाचा शाकरा होता ना, तो मी रातची रात्री निघला. आता घरा जायलाच नको भाई म्हणा, आता बापूच म्हणा निघील.
सासूची पुण्याई.
बाई सानिया, तू काय चाललीस?
तर मित्रांनो हा सीन आहे आणि माझे पाटे आलेला आहे.
काय माहितीये का, मी आले लय लवर दुसऱ्या गावांशी, पण काय करायचा, सागरचे लवर, सागरचे गर्लफ्रेंडसाठी मिनी कधी या कल्याण काय काय बोलतात त्याला, उपट्या घाल्या.
उपट्या. आता बघू बाकरा मोरणार नाही ना
अकरा तर मोराचं नाही, माझं पाव किलो वजन आहे.
आपला पाखरू बघा आता. तेव्हा
माझी गर्लफ्रेंड आहे. हा, मग बोलणार. अरे नको कोणाला सांगू. जाऊ पोर बघायचा नाही पहिला आता.
चला चहा पाणी करून घेऊ.
नमस्कार नमस्कार. चहा पाणी.
नमस्कार मंडळी.
हा, चहा पाण्याला चाललं.
हा,
दिगंबरचे पोरला बघायला येणार आहे सागर पाटील आणि सागर पाटीलचा मित्र विनायक.
आई, मी काजूगोला खाणार आहे, काजूगोला.
आणि मग
आता गारी उरवले.
मी काजूगोला खाणार आहे, काजूगोला.
काजू केलं का?
बघा बदामा.
नमस्कार.
चालू येतो.
हाय.
शर्ट चेंज ना केलं.
हा, तुम्ही काढली रील्स?
हा, 3-4 काढल्या, मस्त काढल्या.
रील्स काढली?
अजून काढले का? काढा.
यांचे गाण्याची काढू आपण एक.
त्यांचे पण काढले. चल पापलेट काढूया.
या बनूया.
पापलेट कापून टाकू आपण. चला.
चला.
हो का?
नमस्कार.
बागन कोमल बगीचान कोमल राजासारखा पोरगा पाहिजे मला, राजासारखा पोरगा पाहिजे.
पोरगा.
मग तो मला मम्मी बोलतो, मम्मी पोर आज सांगू ना.
अरे जेवढ्या शूट होता ना तेवढ्या तुझ्या किचन मधल्या.
माझं कामच ते आहे.
हो,
आईचं काम किचन मध्ये असतं, सो किचन मध्येच.
तुमचा झाला रोल.
नाही आता. हाय.
आत्यास ना
येस.
ही बा शेजारीन बाई.
तिची एंट्री आहे, आपण या बसलो म्हणजे
नाही, ती बदलेच आहे. तुम्ही ऑलरेडी बोलवलीच आहे तिला.
का?
मला मध्ये ठेवा, तुम्ही बाजूला बसा.
ही चेंज झाली.
आणि मग नाही, पण कोचका मारला झालंय ना. आता हे लोक जिथं बसलेत ना, आम्ही ती इथं बसलो ना, तिथंच मुलाकडची मंडळी बसली आहे. म्हणजे सगळी लोक आता समजलं का नाही?
ये ये मॅडम, मॅडम या. पोरा बघ बरोबर यायला.
ते आली. हे बोलता बोलता नाही एक झाला एक यांचा.
आई.
ऐका ऐका.
बायको मिळणार नाही, लक्षात ठेव.
हॅलो. हा, तर हे आपले शिवडीकर काका पापलेटवाले फेम आहेत. या आपल्या बन्सी बन्सी फेम वसंती आहे. आणि हे आपले विजय सर आहेत, खूप मोठे म्हणजे सगळ्या याच्यामध्ये, सगळ्या संस्थेमध्ये, सामाजिक संस्थेमध्ये सगळ्यामध्ये कार्यरत आहेत असे आपले विजय भोसले सर. आणि हे आपले राजेश खर्डे दादा. आणि हे वेसावकर फेमस आहे त्यांचे ऑर्केस्ट्रा. आणि आपला आगरी कोळी शान असे आपले
सोमनाथ दादा.
सोमनाथ दादा. आणि हे आपले विनायक म्हात्रे साहेब. आता यांच्यासाठी आम्ही मुलगी शोधत आहेत. लवकरात लवकर आम्हाला DM TM PM काय काय करा.
नायक आहे का खलनायक आहे?
आणि हे आमचे सगळ्यात ब्युटिफुल असे दादा दिगंबर कोळी दादा.
तर नमस्कार. आजची जी व्हिडिओची शान मान आन सगळं आहे, जी जबाबदारी आहे ती या साहेबांनी घेतलेली आहे. आणि या साहेबांनी आम्हाला फुल प्रतिसाद केलेला आहे व्हिडिओसाठी, सर्व सर्व कार्यक्रमासाठी. तर त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या उद्या. आपली आजची सोय मस्त झाली.
वा.
आणि हा खरोखरच सलमान खान आहे. यांनी एक चुकी केली, ऐश्वर्याच्या बरोबर लग्न न केलं म्हणून याचं शेवटपर्यंत लग्न होणार नाही.
नाही
हे कन्फर्म. हा मग बरोबर आहे.
मॅडम या ना 2 मिनिटं.
सासू चुकी केली.
आणि हे आपले नवीन कलाकार आहेत, आपल्या ग्रुप मधले नवीन कलाकार आहेत सगळे.
नाव सांग, नाव सांग.
ए, नाव सांगा, नाव सांगा पटापट पटापट नाव सांगा.
मॅडम या ना.
नाव सांगा पटापट, चला.
सानिया पाटील.
ओके
या, हे बघ
जान्हवी गायकवाड.
मॅडम,
रश्मी पाटील.
इकडे इकडे.
नैना सरवदे.
आणि ब्लॉग चालू राहू द्या.
सागर पाटील.
भोरे.
या
आदित्य म्हात्रे.
सागर, या आपल्या विजय सरांच्या मेसेज आहेत आणि सकाळपासून मी तर उशीर आली, पण सकाळपासून ते सगळ्यांना चहा पाणी नाश्ता सगळ्यांची तयारी करत आहे. सो यांच्याबरोबर आता एक फोटो घेऊया.
ओके, चला.
एक मिनिट, सागर.
आणि
आणि हा
आणि या सर्वाचे सर्वे सर्व म्हणजे आमचे सागर, सागर ज्याने आज हा ब्लॉग बनवलाय. आणि मुद्दाम आपल्या समोर येण्याचं कारण की ज्या व्यक्तीचं नाव आपण फक्त सांगितलंच नाही, ती आगरी कोळ्यांची अभिनेत्री, निर्माता, निर्देशक, परत
दिग्दर्शक, डायरेक्टर.
होल अँड सोल सर्वे सर्वा आमची ताई म्हणजे रंजिता पाटील.
Thank you,
आणि मेन मेन व्यक्ती इकडे आहेत आज, यांच्यामुळे आम्ही आज सर्व आलो. आज अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळे कलाकार फक्त दिगंबर दादा कोळी यांच्या प्रेमापोटी, यांच्या आशीर्वाद घेण्यासाठी इकडे आम्ही आलेलो आहे. आणि आजचा जो शूट आहे तो उत्तम आहे आणि चांगला होईल यासाठी माझ्या व माझ्या परिवारातर्फे आणि सगळ्या कलाकारांतर्फे खूप खूप शुभेच्छा.
गणपती बाप्पा.
दिगंबर दादा.
चारचा सीन आहे का त्याच्यामध्ये?
नाही रे, तू येऊन दे, तो डायरेक्ट येऊन दे.
कोण? ओ कोळी साहेब.
नवरा नवरीचा लगीन जमला. या आवरे दागिने घालून राहिले सासरा पोरीचा. चाय. कुठे गेले ते मला? वसंती आई पण आले. वसंती आई, काय रोल आहे? खतरनाक आजी.
चला, नवऱ्या मुलाला घेऊन या. नवरा आला, नवरा आला.
चाललेले आहेत. त्यांच्याकडे दिगंबर दादा सीन लागले कुठे? तुम्ही कपडे चेंज करता ना, मग मी काय तसंच राहू? मी आंघोळच नाही केली, अशी कशी आहे?
मम्मी बघ काय करताय.
शूट तर कपडे चेंज होत आहेत त्यांचे, म्हणून मी शूट करते.
आणि
हो, घ्या, चला, घ्या, चला, घ्या, चला. घेतलंय, चला. तुम्ही गाणी बिणी टाका जा.
तुम्ही पण.
लग्नाचं गाणी.
मी
नाही तरी पण धन्यवाद म्हणजे तुम्ही मानला.
तो गाणी टाकतो, छान आहे.
मी आता सोयरा ना तुमचा. पोरगी माझी.
कॉपीराईट लगेच पाव किलो अर्धा किलो पण येणार.
माझी बायको. आणि आत्या.
हा, सोनबाई, सुनबाई.
सोनबाई, सोनबाई.
Okay, okay.
Rolling, action.
Okay, चालेल, डन डन.
ऍक्शन.
अरे, आईचे चेहरे मुकुट.
पायाला पाय नाही, पहिले जोरशी पाय पाय. हॅलो.
आता चाललो मी.
तुझं झालं सीन आहे ना बाकी अजून एक?
बाजूला, बाजूला, बाजूला.
आवरा सोना का गेलं?
आवरा सोना.
आमची माणसं पाच, पाण्याचा झाला दोन.
डायरेक्ट नाही बसत तुम्ही.
चला काय ह्याच्या खाली दाखवतो, चला या खाली या तुम्ही. या. खाली या, खाली या.
नमस्कार, मी Digambar Koli, Bhairnath Kalapremi YouTube channel fame. तर आज आपली शूटिंग होती, मस्त शूटिंग. रंजिता बोल पुढे.
आणि खूपच छान शूट झालेलं आहे आणि लोकांना याच्यामधून खूप चांगला संदेश भेटणार आहे. आणि खरोखर मला असं वाटतंय की ह्या विषयावर प्रत्येकाने विचार करावा, कारण की जे मुलं 4 दिवसाचं प्रेम बघून फाशी घेत आहेत की त्यानंतरही प्रेमानंतरही जीवन असतं, लग्नानंतरही जीवन असतं. तर कुठलीही गोष्ट टोकाला नेऊ नका आणि आमची शॉर्ट फिल्म नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा.
समजलं का? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी, आगो पापलेटवाली, होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
तूच माझा डॉलर, तूच माझा ATM आणि तूच माझा चेक.
अरे इथं चेक बाउन्स व्हायची बारी आलं.
चला रे सावकाश जा, बाय.
सांग एक नाही आवरी टीम आहे.
चला मी पण निघतो.
चला या.
खूप आनंद वाटला,
छान वाटलं सागर बरोबर काम करताना
आणि असंच करत राहा.
चला तर मित्रांनो, आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
आणि बघा, लक्षात ठेवा, आमच्या सागर भाऊच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा,
विसरू नका. धन्यवाद.